तरुण आहे म्हणून सांगते, गाव आपलं, माती आपली, तालुका आपला, जिल्हा आपला, राज्य आपलं, देश आपला, भाषा आपली, संस्कार आपले, संस्कृती आपली, ज्ञान आपलं, परंपरा ही आपलीच. आपल्या पूर्वजांनी आपल्या साम्राज्यासाठी त्यांचा देह पणाला लावला, तर त्या मातीमध्ये आपण आपलं साम्राज्य निर्माण करणं आपला अधिकार आहे. कुणाच्या बापाची जागीर नाही, हे कायम लक्षात ठेवा. आपल्या राज्यात चाललं आपलंच पाहिजे, माज म्हणलं तरी हरकत नाही. चल भले तरी देऊ काशीची लंगोटी, पण नाथांच्या माती हानू काठी. आणि आमच्याशी प्रेमाने वागला धोतर सोडून तुमची लाज राखू, पण आमच्या नादी लागलात ना झेंडा खाली दांडावर करून धोतराची ताकद दाखवू. अरे प्रेमाने तो परत कधीपर्यंत रे, कधीपर्यंत? अरे नका रे, बरं का मुलं मुलींनो, काहीतरी करा. 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं, तरी त्यांच्या नाकावर टिचून 260 पेक्षा जास्त किल्ले 40 वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास या स्वराज्याच्या मातीचा आहे. अरे त्यांचेच लेकरं आहेत आपण.